देवघर कसे असावे? देवघर लाकडी स्वरूप असावे आणि देवघराच्या स्वरूपाची महती काय असते जाणून घ्या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाची माहिती असते. जर देवघर चुकीचे असेल किंवा देवघरातली मांडणी चुकीची असेल तर त्याचे संपूर्ण भोग आपल्या सगळ्या घरातील कुटुंबियांना भोगावे लागतात. त्यामुळे आपलं देवघर महत्वाचं दिंडोरी प्रणित सेवा मार्गातीलच असायला हवे. आता हे कसे आणि कोणत्या साईजचा देवारा असावा बघा. देवघर शिसम सागाच्या लाकडाचे असावे. आकार 17 बाय 17, 21 बाय 21, 25 बाय 25 या मापात असावे. देवघराला 3 किंवा 5च पायऱ्या असाव्या. क्रम बघा वरील फोटो प्रमाणे. मी स्टार्टला थोडासा फोटो दाखवलेला, इथे बाजूला पण दाखवत आहे थंबनेल मध्ये बघा. पहिली पायरी स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीची असावी. दुसरी पायरी स्वामींच्या डाव्या बाजूस कुलदेवतेचा टाक आणि उजव्या बाजूस कुलदेवताचा टाक असावा. डाव्या बाजूस आपला कुलदेवता असावी. तिसरी पायरी पूर्वाभिमुख ईशान्य दिशेला देवारा विचारात घेता दक्षिणेस गणपती डाव्या सोंडेचा मूर्तीचा, त्याच्या बाजूला लंगडा बाळकृष्ण, त्याच्या उजव्या बाजूस अन्नपूर्णा मातेची मूर्ती, तिच्या उजव्या बाजूस नंदी नागविरहित महादेवाची पिंड असावी. नंदी नागविरहित म्हणजे आपल्या पिंडवर नाग किंवा नंदी नसावा. चौथी पायरी पूर्वपार परंपरा असेल तर पितरांचे टाक ठेवावे, नाहीतर प्रथा पाडू नये. पाचवी पायरी दक्षिणेकडून पिवळ्या लाल रंगाच्या आसनावर श्रीयंत्र, पांढऱ्या आसनावर महामृत्युंजय यंत्र, कुबेर यंत्र ठेवावे. यंत्र ही देवताची आसन आहे, ती कधीही उभे ठेवू नये. स्वामींच्या उजवीकडे घंटी व डावीकडे शंख ठेवावा. पश्चिम दक्षिण उत्तर ठेवावा. त्यात पाणी, शंखमध्ये थोडेसे पाणी ठेवावे. अक्षदा कधीही ठेवू नये, त्यालाही निगेटिव्हिटी तयार होते. काहींचा समज असतो की अक्षदा वाहिल्याने शंखामध्ये विष्णू देवता लक्ष्मी माता प्रसन्न होते. हा चुकीचा गैरसमज आहे, त्यामुळे असे काहीही करू नका. आता बघा, आपण देवाजवळ जो दीप प्रज्वलित करतो त्याचे महत्व काय असते. दिव्याला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाला 4 व रात्रीचे 4 प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ आपण महत्वपूर्णच ठेवली पाहिजे. सकाळी पहाटे आणि सायंकाळी प्रदोषकाळी. दिवसाचा चौथा प्रहार हा सायंकाळी असतो 4 ते 7 वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यानंतर सायंकाळची वेळ असते. या काळी लक्ष्मी घरात येण्याचे प्रहरी चालू असतात. आपल्या घरात कर्कशा करू नये, विशिष्ट प्रकारचे वादविवाद करू नये, कोणतेही अघोरी कृत्य करू नये. बघा, बऱ्याचशाच गोष्टी असतात. नवरा बायको विचित्र प्रकारे काहीही करू नये, ह्याने आपल्या घरात अक्काबाई शिरते, अक्काबाईचा फेरा चालू होतो, अवदसा शिरते, घराचे वाटोळे व्हायला वेळ लागत नाही. काही गोष्टींना बंधने आलेत, स्पष्ट नाही बोलता आले तरी तुम्हाला समजायचे ते समजले असेल. बऱ्याचशाच गोष्टीत आपण चुका करतो आणि केंद्रात प्रश्न मांडतो, मी सेवा करतो पण मला फलश्रुती मिळत नाहीये. तर तुम्ही सेवा प्रचंड करताय पण ह्या देवघरातल्या सारख्या चुकीसारख्या बऱ्याचशा चुका हातूनही घडताय. मग आपण कुठं चुकतो, काय चुकतो, कशा स्वरूपात चूक होते हे जाणून घ्या आणि इथून पुढे आपल्या देवघर आपण वागतो ती चूक विशिष्ट प्रकारे सुधरा आणि तुमच्या प्रगतीचा मार्ग चालू करा. बरेचसेच आपले छोट्या छोट्या चुका आपल्याला मोठे मोठे भोग भोगावे लागतात. मग आपले कर्म चांगले असले तरी चालू जन्मातले आपले कर्म वाईट असल्यामुळे तेही भोग भोगायला लागतात. मग हे भोग आपण बदलू शकतोय. बघा, तुम्ही विचार करा, तुमचं देवघर तपासा, तुमचं विचित्र प्रकारचे जर वागणे असेल ते बदला आणि शुभ कार्याला सुरुवात लागा. घरात निश्चितच तुमच्या लक्ष्मी वास करेल, प्रभूंचा वास होईल, ब्रह्मांड नायक कायमस्वरूपी तुमच्या घरात राहायला येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं विष्णू देवता आणि माता लक्ष्मीचं आचमन होईल आणि आचमनामुळे आपले घर गोकुळासारखे आनंदी नांदेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. थांबताना एकच सांगते, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंट खाली बेल आयकॉन बटन, कमेंट शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर प्रेस करावी.